तसं करू नका, नाही तर फोन डोक्यात घालेल. आणि हे महाशय आत्ताशी उठलेत. दाखवू तुला? दाखवू? ये. हो. नमस्कार मंडळी and welcome to Swapna's life. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी आज बनवणार आहे chicken. खूप लोकांना असं वाटत होतं की मला फक्त फिश आवडतं, chicken आवडत नाही. तर असं काही नाही आहे. तुम्ही मला फक्त स्टोरीमध्ये फिश बनवताना बघितलं, chicken बनवताना नाही बघितलं. तर मी म्हटलं की चला आज chicken बनवूया. आणि हे महाशय आत्ताशी उठलेत. दाखवू तुला? दाखवू? ये इकडे ये. लाज पण नाही जरा सुद्धा. मला असं वाटतं की कदाचित लाईट झाली, त्याच्यामुळे मी पटकन मसाला बनवून घेते. तर चला आपण किचनमध्ये जाऊया आता. मी इकडे कांदा कट करते आणि आप्पाला इकडे लसूण सोलायला लावलाय. पहिला आपण chicken धुवून घेऊया, मग मी शिजत घालेन. ओके, तर मसाला बनवून झालाय माझा. मी आता तुम्हाला सांगते की मी काय काय बनवणार आहे ते. मी बनवणार आहे सुक्कं chicken, जिरा राईस, chicken चं कालवण आणि भाकरी. तर एवढं chicken आहे, ह्याच्यातलं अर्धं मी सुक्कं बनवणार आहे. तर हे chicken मी सुक्याला ठेवले आणि हे कालवण बनवायला ठेवले. तर हे मॅरिनेट करून घेते पहिले. ह्याच्यात मी मीठ, हळद आणि ह्याच्यात आपण थोडंसं दही टाकूया. तर मी आता हे मॅरिनेट करायला ठेवत दहा मिनटं. इकडं मी मसाला भाजून घेते पटकन. आळणीमध्ये मीठ, हळद, कांदा आपल्याला सोनेरी होईपर्यंत भाजायचा आहे. त्याच्यानंतर मी खोबरं भाजून घेईन. याला ना अंगचं पाणी सुटून द्यायचं, त्याच्यासाठी मी ताटली ठेवेन. इकडं मी बनवते जिरा राईस. मसाला बनवून घेऊयात आता आपण. इकडं जिरा राईस बनतोय, इकडं chicken शिजतंय. तो पण आता काय करणार, गॅस तर दोन्ही भिजत. तोपर्यंत मी आप्पाला डान्स शिकवते. बघूया आप्पाला डान्स येतोय का.
कहता रहे कितना भी हमको दीवाना कोई कहे, कहता
ये इथं.
चार्जिंग संपलेलं आहे. वा, नुसतं पाणी प्यायसाठी किचन मध्ये आलं ना की असं होतं.
दीदीचं एवढे प्रोफेशनल दाखवते.
A few moments later.
एक स्टेप चार चार वेळा कर.
चार वेळा स्टेप संपायचं गाणं.
सोडणार नाही, पासवर्ड असा टाकलाय की कोण कधी तोडणार नाही. लिहून ठेवलंय नशीबनी माझं माझ्या हाताने. किती घातली.
One two.
One two one नाही रे मला आपलं.
आता वन टू. ओय बल्ले बल्ले, ओय शाबा शाबा, ओय बल्ले बल्ले. ओके, तर आता आपण chicken शिजले का बघूया.
द्या लवकर द्या. काय चांगलं मारा. द्या लवकर, जा की लवकर.
थांब जरा, वास तर जाऊ दे, थांब. बाई एवढी काय गडबड.
काय काय
नॉनव्हेज गपकी. नॉनव्हेज असलं ना की हा दहा वेळा किचन मध्ये येतो.
चल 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 लवकर दे.
वाफ तर जाऊ दे, भाजल मला. तुला काय
मी काढतो सर बाजू.
काट इसका होणे दे. हा काट.
ये काय निघाले. हड्डी चाहिए हमें, हड्डी गर्दन चाहिए. <laughs> वेल डन.
तर हे मॅरिनेट केलेलं chicken आता मी बनवणार आहे. हे chicken फक्त मॅरिनेट केले, शिजवलेलं नाही, त्याच्यामुळे ह्याला वेळ लागेल, त्याच्यामुळे पटकन सुक्कं बनवून घेते. अजून देऊ का? हम्म?
नको बा,
थोडं खा की अजून. कॅमेरा सुरू झाला नको म्हणतोय, आता घेतो स्वतः. बाळा आपलंच घर आहे, लाजू नको.
कॅमेरा बंद कर, खाऊन दे मला व्यवस्थित.
तर याच्यात आपण आधी मीठ टाकले, त्याच्यामुळे मी आता मीठ टाकणार नाही.
ही आमची घरची चटणी आहे, chicken मसाला. याला आपल्याला पाच पाच मिनिटाला चेक करायचं आहे की जेणेकरून खाली लागू नये. थोडंसं आळणी घालते. हो, चटणी मीठ आधी घातले मी, त्याच्यामुळे थोडंसंच घालेल मीठ. ही मिरची पावडर, ही ना फक्त रंग येतो, थोडीशी हळद आणि chicken मसाला. पटकन भाकरी बनवते, खूप भूक लागली. आपली chicken थाळी रेडी आहे, सगळ्यांनी लवकर जेवायला या. आता आप्पा मला टेस्ट करून सांगेल कसं झाले जेवण ते.
मस्त आहे, एक नंबर.
खोटं नाही सांगत.
तू खाऊन बघ.
हम्म, मस्त, एक नंबर. आणि आतून इतकं छान शिजलंय ना.
Two hours later.
Hello, तर दुपारी जेवण करून मी माझं काम करायला गेले होते आणि मग तिकडे एवढा वेळ गेला की संध्याकाळ झाली मला घरी यायला. तर आता मी चहा बनवते. बाहेर पूर्ण अंधार पडलाय. आम्ही इकडे फणस खातोय, काकीने फणस दिलाय आणून. जेवायचं आता आणि फणस खातोय, मचमच करतोय. मला बिलकुल आवडत नाही. मुद्दाम करतोयस ना, तसं करू नको, नाही तर फोन डोक्यात घालेल.
बुक्कीत टेंगूळ.
जेवायला चल.
बाय.
तर काल एक पार्सल आलंय, पण ओपन करायला टाइम नाही. बॅडमिंटन मागवलं ऑनलाईन, बघूयात आता कसं आलंय ते. रोप पण आलाय. खतम हो गया अभी, खतम हो खतम हो गया. बॅडमिंटन बघते कसं आहे ते. कलर फक्त चांगला असावा. मस्त
A few moments later.
Okay, आत्ताच आमचं जेवण झालं आहे आणि आता आम्ही जाणार आहे बॅडमिंटन खेळायला खाली. आप्पा बॅडमिंटन घेऊन खाली गेला आहे आणि मला बोलवले. चला आता आपण खाली जाऊयात. चलो. अर्धा तास खेळले मी, तर स्वेटिंग बघा. ओके, आता फ्रेश होते मी आणि मग तुमच्याशी बोलते. खूप मजा आली. उद्या पण जाईल मी खेळायला बॅडमिंटन. माझी ना मान दुखायला लागला अशाच करून. आता उद्या पेन करेल इथं. खूप दिवसातून खेळतो ना आपण, त्या बॉडी पेन करते. टॉप चेंज केला मी कारण खूप स्वेटिंग झालं होतं. आता स्किन केअर करते पटकन, टू do list बनवते आणि मग मी झोपेन. चलो. मला स्किन केअरमध्ये मॉइश्चरायझर लावल्याशिवाय जमतच नाही, कारण की माझी भरपूर जास्त ड्राय स्किन आहे. म्हणजे नॉर्मल लोकांची हिवाळ्यात स्किन असते ना, तशी माझी बारा महिने स्किन असते, एवढी ड्राय माझी स्किन. आणि मी जर मॉइश्चरायझर लावलं नाही ना तर मला असं वाटतं की माझी स्किन कोणीतरी खेचतंय. तर मला ना मॉइश्चरायझर लावावंच लागतं, माझ्याकडे ऑप्शनच नाही आहे काय. आणि इकडे मी आता उद्याची टू do list बनवते. ओके, तर लिस्ट बनवून झाली आहे माझी. आता आता मी तुमच्याशी बोलते. तर आज मी बनवलेलं chicken ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा आणि तुम्हाला या व्लॉगमधलं काय आवडलं ते पण कमेंट करून सांगा. तुम्हाला माझ्याविषयी काही क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याचे मी उत्तर नक्कीच देईन. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thanks for watching. Bye.